जिल्हा परिषद निवडणुकीतील पालम तालुक्यातल्या रावराजूर गटामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मंगलाबाई गणेश रोकडे यांना आठ हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली. भारतीय जनता पार्टीच्या रोहिणी रत्नाकर शिंदे यांना सात हजार दोनशे ब्याण्णव मतं मिळाली, तर अपक्ष अर्चना नितीन वाघमारे यांना एकशे चौतीस आणि नोटाला पंचावन्न असं मतदान झालं आहे. या गटामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मंगलाबाई गणेशराव रोकडे या विजयी झाल्या आहेत. पेठशिवणी गटामधून भारतीय जनता पार्टीच्या मुरकुटे सविता संतोष यांना दहा हजार आठशे पस्तीस, वंचित बहुजन आघाडीचे दत्ता निळकंठ डोके यांना एक हजार दोनशे चोपन्न, राष्ट्रीय समाज पक्षाचे शंकर सीताराम वाघमारे यांना दोनशे आठ, अपक्ष धन्यकुमार संतुकराव शिवणकर यांना चार हजार सहाशे सोळा तर नोटाला ब्याण्णव मतं पडली आहेत. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या मुरकुटे सविता संतोष या दहा हजार आठशे पस्तीस मतं घेऊन विजयी झाल्या आहेत. चाटोरी गटामधून भारतीय जनता पार्टीचे अमित मोहन घनदाट यांना नऊ हजार दोनशे अडुसष्ट मतं पडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भालेराव महावीरराजे पांडुरंगराव यांना पाच हजार नऊशे एकोणऐंशी, वंचित बहुजन आघाडीच्या रंजनाबाई मारुती वावळे यांना चारशे एकोणतीस, अपक्ष दिनेश मनोज स्वामी यांना एकशे पन्नास आणि नोटा एकशे पंचवीस एकशे तेवीस असं मतदान झाले. या गटामधून भारतीय जनता पार्टीचे अमित मोहन घनदाट हे विजयी झाले आहेत. बनवस गटामधून भारतीय जनता पार्टीचे शांतीस्वरूप सुरेश जाधव यांना पाच हजार आठशे चार मतं, शिवसेनेचे गोविंद शिवसाम लांडगे यांना एक हजार पाचशे अडोतीस, राष्ट्रीय समाज पक्षाचे भानुदास भीमराव कदम यांना तीन हजार दोनशे एक्क्याऐंशी, वंचित बहुजन आघाडीचे करवर पवन पांडुरंग यांना एक हजार आठशे पस्तीस तर अपक्ष सदाशिव इरप्पा ढेले यांना दोन हजार चारशे सत्तावन्न आणि नोटाला चोपन्न असे मतं पडली आहेत. या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे शांतीस्वरूप सुरेश जाधव यांना पाच हजार आठशे चार मतं पडली असून ते विजयी झाले आहेत.